वातावरण निर्माण झालेलं आहे, त्याचप्रमाणचं वातावरण जे आहे ते नाशिकमध्ये सुद्धा आहे. नाशिकमध्ये सुद्धा अतिशय उत्साहपूर्ण वातावरण आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा या सोहळ्यासाठीची जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. आपले प्रतिनिधी अभिजित सोनवणे त्या ठिकाणी आपले आहेत, आपण त्यांच्याकडून या संदर्भातली माहिती घेऊयात. अभिजित, काय सांगाल, सध्या नाशिकमध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे? तुमच्यासोबत काही रामभक्त सुद्धा दिसत आहेत, काय सध्याची परिस्थिती आहे नाशिकमध्ये?
मोहिनी, अतिशय भक्तिमय असं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आता काळाराम मंदिर परिसरामध्ये आपल्याला रामरक्षा स्तोत्र पठणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. हजारो भक्त या सगळ्या सामूहिक रामरक्षा स्तोत्र पठणासाठी या ठिकाणी काळाराम मंदिरात एकत्र झालेले आपल्याला पाहायला मिळतात. विशेष म्हणजे नाशिकचं काळाराम मंदिर आणि ayodya चं जे एक अटूट असं नातं आहे त्या सगळ्या निमित्ताने या ठिकाणी आता आनंदोत्सव जो आहे तो तीन दिवस साजरा केला जातोय. ayodya मध्ये ज्या ज्या पद्धतीने सगळा उत्साह आणि आणि आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय, तशाच पद्धतीचं वातावरण नाशिकमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्यामुळे आता आज या ठिकाणी सामूहिक रामरक्षा स्तोत्र पठणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. यामध्ये काही दिव्यांग विद्यार्थी देखील सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. तर नाशिक शहरातल्या वेगवेगळ्या भागातून नागरिक देखील या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि या पठणाला आता सुरुवात झालेली आहे. विशेष म्हणजे तीन दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता रामरक्षा स्तोत्र पठण होईल, त्यानंतर गीत रामायणाचा कार्यक्रम आहे आणि उद्या मुख्य दिवशी नाशिकच्या काळाराम मंदिरात देखील दिवाळीप्रमाणे दीपोत्सव साजरा केला जाणार आहे. आणि एकूणच आपण जर बघितलं तर हे सगळं वातावरण जे आहे ते आपल्याला अतिशय भक्तिमय आणि राममय झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. आता ही जी रामरक्षा स्तोत्र या ठिकाणी म्हटलं जात आहे हे देखील आपण यामध्ये महिला मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या आहेत, अगदी तरुणी देखील मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि रामनामाचा जागर जो आहे तो देखील आपल्याला नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये सध्या होताना पाहायला मिळतोय. मोहिनी.
अगदीच अभिजित, एकूणच नाशिककरांची आजची सकाळ अतिशय सुरेख आणि भक्तिपूर्ण वातावरणात झाली असं आपण म्हणू शकतोय आणि हा उत्साह असाच राहणार आहे उद्याच्या या सोहळ्यासाठी. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.